खूप वेळेस वाचूनही क्वालिटीच्या कलमा जर लक्षात राहत नसतील तर आता टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे कारण ना आपण भन्नाट ट्रिक्स त्यासाठी घेऊन आलेलो आहेत फक्त व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा तर बघा क्वालिटी कलमा विथ भन्नाट ट्रिक्स बघा कलम एकोणचाळीस आता कलम एकोणचाळीस खूप महत्त्वाचं आहे त्यामुळं मी सुरुवातीला कलम एकोणचाळीस घेतलेला आहे आणि हे मार्गदर्शक तत्व आहे तर बघा भाग भाग कितीमध्ये महाराष्ट्र तत्वे आहेत तर भाग चारमध्ये कलम छत्तीसपासून ते कलम एकावन्नपर्यंत महाराष्ट्र तत्वे आहेत आणि त्यामध्ये हे एकोणचाळीस कलम सर्वात महत्त्वाचं आहे कारण यामध्ये भरपूर सब कलम आहेत आणि त्या सब कलमवर आयोगाने आजपर्यंत भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे तर ते सब कलम काय आहेत आणि कसे लक्षात ठेवायचे तेच ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर बघा कलम एकोणचाळीस आहे राज्याने अनुसराव्याची धोरणे काय धोरण आहेत बघा आता त्यामध्ये सब कलम कसे लक्षात ठेवायचे बघू बघा आता कलम एकोणचाळीस ए हे बघा कलम एकोणचाळीस ए एक काय स्त्री पुरुष यांना उपजीविकेचे पुरेसे साधन मिळण्याचा सा समान अधिकार आहे तर आता याला कसं लक्षात ठेवायचं बघा उपजीविकेचे साधन बघा सर्वात महत्वाचं उपजीविके साधन कोणता कोणतं असतं आपलं तर अन्न वस्त्र आणि निवारा हे सर्वात महत्वाचं आपले उपजीविकेचे साधन आहेत म्हणून ए फॉर अन्न आपण असं म्हणू ए फॉर अन्न ओके अन्न तर ए फॉर अन्न असं लक्ष ठेवा स्त्री आणि पुरुष दोघांना हे अन्न लागतं त्यानंतर बी आहे भौतिक साधन संपत्तीचे सर्वांमध्ये विभागणी करणे तर याला पण कसं लक्ष ठेवायचं बीनेच भौतिक असं नाव लिहायचं त्या भौतिक नाव इंग्लिशमध्ये लिहिलं तर त्या बीने सुरुवात होती त्या नावाची भौतिक असं लिहा त्याला त्यानंतर सी आहे साधन संपत्तीचे केंद्रीकरण थांबवणे म्हणजे सी फॉर सेंट्रलायझेशन टाळणे साधन संपत्तीचे सेंट्रलायझेशन काय करणे टाळणे असं लक्षात ठेवायचं त्यानंतर डी आहे स्त्री पुरुष यांना समान कामास समान वेतन तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा देना बँक डी फॉर देना बँक म्हणा तुम्ही डी फॉर देना बँक म्हणून डी फॉर देना बँकने काय केले देना बँकेने स्त्री पुरुषाला समान कामास काय केले समान वेतन दिले मग ते आपल्याला डी लक्षात राहील त्यानंतर ई आहे स्त्री पुरुष यांचे आरोग्य बालकांचे कोळळे वय व कामगारांना न पेलणाऱ्या व्यवसायात घालू नये तर याला कसं लक्षात ठेवायचं ई फॉर इंजेक्शन म्हणजे कामगार आजारी पडले की लगेच त्यांना डॉक्टरकडे घेऊन जाऊन इंजेक्शन देणे असं लक्षात ठेवणे त्यानंतर ईप महत्वाचं आहे बघा कारण हे नंतर बेचाळीसश्या घटनादृष्टीने ॲड केलेले आहे एप काय बघा बालकांचे शोषणापासून संरक्षण आणि मुक्त वातावरणात त्यांचा विकास तर बघा एफ फार त्यांना फ्री ठेवणे असं म्हणून मुक्त ठेवणे बालकांना मुक्त ठेवणे म्हणजेच काय करणे फ्री ठेवणे मग हे जो एफ आहे एफ फार फ्री ठेवणे बालकांना असं तुम्ही लक्ष ठेवू शकता आणि हे बेचाळीसश्या घटना दिवशी एकोणीसशे शहात्तरला ॲड केलेले आहे अशा प्रकारे हे कलम एकोणचाळीस आपण पाहिले आणि त्याचे सर्व सब कसे लक्ष ठेवायचे हे पण आपण हे व्हिडिओमध्ये पाहिले त्यानंतर कलम एकोणचाळीसवर वर आलेला आयोगाचा प्रश्न बघा भारतीय राज्यघटनेत अनुच्छेद मध्ये खालीलपैकी कोणत्या तरतूचा समावेश नाही म्हणते बघा पुरुष व स्त्री वेतन समान, आहे हे पाहिलं आपण देना बँक देते एकोणचाळीस डी मध्ये पाहिलं आपण ग्रामपंचायती संघटन हे पाहिलं का नाही तर हे नाही याच्यामध्ये एकोणचाळीसमध्ये मध्ये त्यानंतर लोककल्याणाच्या सर्वां लोककल्याणाच्या सर्वांग संवर्धनासाठी समाजव्यवस्था प्रस्थापित करणे समाजव्यवस्था पाहिलं का आपण नाही त्यानंतर उपजीविकेचे पूर्जी साधन हे आपण एमध्येच पाहिलं ए फॉर अन्न उपजीविकेचे सर्वात साधन काय अन्न हे एकोणचाळीस एमध्येच पाहिलं ए, ए, ए फॉर अन्न तर कोणताच समावेश नाही म्हणत म्हणजे ब आणि क याचा समावेश नाही म्हणजे ऑप्शन दोन हे योग्य आन्सर आहे बघा अशा ट्रिक्सह जर क्वालिटीच्या सर्व कालमांची जर तुम्हाला पेड पी डी एफ हवी असेल तर तुम्ही मला चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता तसेच आपल्याकडं संपूर्ण पेड पी डी एफ आहे सर्व कालमांची पे वेड व्हिडिओ कोर्स आहे तसेच ऑडिओ कोर्ससुद्धा आहे तसेच तुम्ही जर मेन्सची तयारी करत असाल एम पी सी किंवा तुम्हाला जिथे जिथे सेवेची इंग्लिश हो हॉकॅपला हो जर तुम्हाला अडचणी येत असेल तर इंग्लिश हॉकेपची हो संपूर्ण कालमांची आपलं सॉरी कालमांची चाललं इंग्लिश हॉकॅप हो ज्यामध्ये शिनानेम ॲन्टनेम वन वर्ड एम फ्रेजेस या सर्वांची ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं ते आपण पी डी एफ बनवले त्याच्यामध्ये आयोगाचे प्रिव्हियस इयरसुद्धा आपण ॲड केलेले आहेत तसेच सायन्सचे सुद्धा आहे त्यानंतर बघा एकोणचाळीस कॅपिटल एक आहे बघा तसेच याच नावाने एम पी एषे बाबा ट्रिक्स याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा आता इथं बघा कलम एकोणचाळीस ए कॅपिटल ए काय आहे सामान्य आहे व गरिबांना निशुल्क कायदेविषयक सल्ला बघा आता याला कसं लक्ष ठेवायचं बघा सामान्य आहे व निशुल्क कायदेविषयक सल्ला आता मला सांगा कायदेविषयक सल्ला कोण देतो आपल्याला ॲडव्होकेट म्हणून ए फॉर ॲडवोकेट असं लक्ष ठेवा एकोणचाळीस ए तर त्याचा ए जो आहे तो का। तर... ए फॉर ॲडव्होकेट असं लक्षात ठेवा कारण कायदेशीर सल्ला ॲडव्होकेट देतात हे सुद्धा बेचाळीसशा गटनांशीने ॲड केलेली आहे त्यानंतर कलम चाळीस पाहू आणि चाळीसवर आलेला प्रश्न त्यानंतर हे बघा आता कलम चाळीस काय ग्रामपंचायती संघटन तर याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची चाळीसगाव ग्रामपंचायत म्हणा तुम्ही काय म्हणा चाळीसगाव ग्रामपंचायत म्हणू आपण याला काय म्हणायचं चाळीसगाव ग्रामपंचायत म्हणजे आपल्याला कलम चाळीस कधीच विसरणार नाही बघा त्याच्या आलेला प्रश्न पण बघा भारतीय राज्यघटनेचे कलम चाळीस कशाशी संबंधित आहे तर, चारीस चारीस था था। पंचेट पंचेट तर हा पी एस एस सोळा लालता बघा आताच लक्षात ठेवलं आपण चाळीस म्हणजे चाळीसगाव ग्रामपंचायत म्हणजेच काय आहे बघा पंचायत राजशी संबंधित आहे ते ग्रामपंचायत म्हणजेच पंचायत राज ओके तर अशा प्रकारे हा छोट्याशा व्हिडिओमध्ये आज आपण दोन तीन कलम पाहिल्या आणि त्या कशा लक्षात ठेवायच्या याची ट्रिक्स आपण या व्हिडिओमध्ये पाहिली बघा संपूर्ण कलम यूट्यूबवर शिकवणं ना, पॉसिबल नाही त्यामुळे तुम्ही ती पेड पी डी एफ पाहिजे असेल तर पेड पी डी एफ घेऊ शकता अत्यंत रिझनेबल दरमध्ये ती पी डी एफ ठेवलेली आहे त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद